पद्मश्री डॉक्टर रवींद्र कोल्हे आणि डॉक्टर स्मिता कोल्हे हे दाम्पत्य गेल्या अनेक वर्षांपासून मेळघाटात सेवा देत आहेत. कुपोषण, माता व बालमृत्यूपासून मेळघाटला सुटका मिळण्याकरिता अनेक संशोधने तसेच जनजागृती कोल्हे दाम्पत्याकडून सातत्याने केली जात आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून कोल्हे दाम्पत्याचे मोठे मूल रोहित कोल्हे हे मेळघाटातीलच नव्हे तर संपूर्ण राज्याकरिता कृषी क्षेत्रात एक प्रेरणास्थान ठरत आहे. रोहित कोल्हे हे एक युवा शेतकरी असून मेळघाटातील कृषी परिस्थितीचे अवलोकन करून त्याचा सखोल अभ्यास केला व त्यानंतर नगदी पीक घेण्यास सुरुवात केली. आधी रोहित कोल्हे यांनी आपल्या शेतामध्ये निरनिराळ्या प्रकारचे टरबूज, खरबूज, आंबे, जांभूळ, हळद अशा नगदी पिकाचे उत्पादन करून लाखो रुपयाची मिळकत करून घेतली. आता या हंगामात रोहित कोल्हे यांनी आपल्या शेतामध्ये केळीची लागवड केली होती. महत्त्वपूर्ण बाब अशी की रोहित कोल्हे यांच्या आधुनिक शेतीच्या माध्यमातून त्यांनी केळीचे चांगलेच उत्पन्न घेतले. त्यांच्या केळीला बाजारपेठमध्ये जवळपास सोळाशे ऐंशी रुपये इतका भाव मिळाला आहे. त्यांनी दिलेल्या एका विशेष माहितीनुसार एकरी जवळपास दोन लक्ष रुपयाची आपली मिळकत केळी उत्पन्नाच्या माध्यमातून करून घेतली आहे. इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये केळीच पीक घेऊन आपली चांगली मिळकत करून घ्यावी अशी इच्छा युवा शेतकरी रोहित कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. रोहित कोल्हे यांनी आपल्या शेतीमध्ये केळीचे चांगले उत्पन्न करून लाखो रुपयाची मिळकत केल्याचे बघून त्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, Dharni.